नमस्कार, मी अंजली घरडे, जिल्हा परिषद भंडारा, समाज कल्याण विभाग. मी आपणासमोर पुन्हा एकदा पेन्शन गीत घेऊन आलेली आहे. तत्पूर्वी आपणास नम्र विनंती करते की येत्या 12 डिसेंबर 2023ला महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनातर्फे पेन्शन जनक्रांती महामोर्चा यशवंत स्टेडियम ते विधान भवन आयोजित करण्यात आलेला आहे. तरी कृपया आपल्या सर्व कर्मचारी बंधू भगिनींना विनंती आहे की आपण सदर पेन्शन जनक्रांती महामोर्चात आवर्जून उपस्थित राहावे. पेन्शन गीत. येणार सरकार जाणार सरकार माग तू फिरू नको, जुन्या पेन्शनचे सोडून संगत NPS धरू नको. येणार सरकार जाणार सरकार मागे तू फिरू नको, जुन्या पेन्शनची सोडून संगत NPS धरू नको. येणार दिवस तुझाही फायटर जिगर सोडू नको. अजूनही डाव हाती सारा विसर निकाल कालचा रे, पेन्शन तुला मिळेल जुनी पेन्शन तुला मिळेल, पेन्शन तुला मिळेल जुनी पेन्शन तुला मिळेल. एकच मिशन जुनी पेन्शन. होऊ दे जरा उशीर सोडतो सरकार धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा. सोबती रे मी तुझ्याच अन GPFची साथ करुनी सत्ता पलट OPS म्हणा. काय म्हणायचं आहे? Vote for OPS, vote for OPS. हो, राजनीतीच्या डावात गुंतला पेन्शन फायटर माझा, लेखाजोख्याचे अधिभाराचे राजकारण ओळखा. हो, राजनीतीच्या डावात गुंतला पेन्शन फायटर माझा, लेख्याजोख्याचे अधिभाराचे राजकारण ओळखा. दूर सारुनी हे वेदावे आता तुम्ही एक वारे, निकाल OPSचा बघून निराश होऊ नको, मशाल जुन्या पेन्शनची तू विझू देऊ नको.
उगाच मतदानाचा तू हक्क सोडू नकोस, बदल घडवू महाराष्ट्रात असा निर्धार कर रे. पेन्शन तुला मिळेल, जुनी पेन्शन तुला मिळेल. मिळेल ना? नक्की मिळेल. पेन्शन तुला मिळेल, जुनी पेन्शन तुला मिळेल. पेन्शन तुला मिळेल, जुनी पेन्शन तुला मिळेल. धन्यवाद.